धरण भरल्यानं मुंबईकरांवर असलेला पाणी संकटीचा सामना खरं तर हा दूर झालाय. पाणी संकट दूर झालंय आणि मुंबई महापालिकेने दहा टक्के पाणी कपातीचा निर्णय हा मागे घेतलाय. मात्र वास्तविक परिस्थिती काही वेगळी आहे. खार दांडा परिसरातील दानपाडा या वस्तीमध्ये पाणीच येत नाहीये आणि आलं तर ते दूषित येत आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांना अनेक आजारही उद्भवत आहेत. अवघं दहा ते पंधरा मिनिटं पाणी येत असल्यानं नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. दानपाडा वस्तीत यामुळे आता काहीशी भीषण अशी परिस्थिती पाहायला मिळते. दानपाडा वस्तीतून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी, पाहूया.
मुंबईमध्ये जून आणि जुलैमध्ये जो पाऊस पडला त्या पावसामुळे जी सात धरणं आहेत मुंबईला पाणी पुरवठा करणारी त्याच्यामध्ये बहुतांश पाणी भरलेलं आहे. पाण्याचा साठा भरपूर झाल्याने मुंबई महानगरपालिकेने दहा टक्के पाणी कपातीचा निर्णय मागे घेतला आहे. मात्र अद्यापही मुंबईमध्ये काही असे परिसर आहेत जिथे अजूनही नागरिकांना पुरेसं पाणी मिळत नाहीये. मी सध्या उभी आहे खारदांडा परिसरातील दानपाडामध्ये, जिथे अजूनही नागरिकांना पाण्यासाठी तोंड द्यावं लागत आहे. पाण्याच्या समस्यांना नेमकं ह्या नागरिकांच्या काय समस्या आहेत आणि पाण्याची काय परिस्थिती आहे हे आपण रियालिटी चेक करणार आहोत. त्याचा दानपाडामध्ये आपण आहोत, या पाहूया की नेमकी काय परिस्थिती आहे. ही दानपाडा परिसराची चाळ आहे आणि इथल्या लोकांना अजूनही पाण्यासाठी वणवण फिरावं लागत आहे. पाणी पुरेसं मिळत नाही आणि जे पाणी मिळतंय ते दूषित आहे. दहा टक्के पाणी कपातीचा निर्णय मागे घेतलेला आहे. जी धरणं आहेत मुंबईची ती धरणं देखील बऱ्यापैकी भरलेली आहेत आणि त्यामुळे हा निर्णय मागे घेण्यात आलेला आहे. मात्र इथली आत्ताची परिस्थिती पाहून नेमकं मुंबई महानगरपालिकेने कुठल्या बेसिसवर आणि कुठल्या अधिक माहितीच्या आधारे सांगितलंय की आम्ही दहा टक्के पाणी कपातचा निर्णय मागे घेतला आणि मुंबईकरांना पाणी मिळतंय हे सांगितलंय. कारण जी परिस्थिती आपण पाहिली की इथल्या लोकांना पिण्यासाठी पाणीच नाहीये आणि जे पाणी आहे ते दूषित आहे. त्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. अनेकांच्या तब्येती देखील खराब होत आहेत. त्यामुळे इथली ही सत्य परिस्थिती पाहून नेमकं मुंबई महानगरपालिकेचं लक्ष कुठे आहे आणि मुंबई महानगरपालिका पाणी जे हक्काचं असतं नागरिकांसाठी, जे जीवनासाठी आवश्यक असतं ते या लोकांना का पुरवत नाहीये, हा मोठा प्रश्न इथे उपस्थित होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.